बोरी नदीला आलेल्या पुरात युवक वाहून गेल्याने बचाव कार्यात खुद आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी उडी घेतली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात बबलाद येथील 27 वर्षीय तरुण रेवणसिद्ध श्रीमंत बिराजदार हा पूल पार करत असताना पुलाची उंची कमी आणि पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगात असल्यानं तो पुराच्या पाण्यात आपल्या दुचाकी वाहनासह वाहून गेल्यानं तालुक्यात एकच खळबळ उडाली. परिसरातील नागरिकांनी तात्काळ याची खबर अक्कलकोट पोलिसांना तथा तहसीलदारांना दिली. परंतु अक्कलकोट इथं लाईफगार्ड बोट उपलब्ध नसल्यानं त्या पंढरपूर येथून मागवण्यात आल्या. तोपर्यंत अंधार पडल्यानं रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मोठ्या अडचणी येत होत्या. आपल्या अक्कलकोट तालुक्यातील एक उमदा तरुण पाण्यात वाहून गेल्याचं समजताच तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि रेस्क्यू टीम सोबत स्वतः बोटीत बसून बचाव कार्य सुरू केल्यानं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दाखवलेल्या आपुलकीमुळे त्यांच्या या धाडसी कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तर अनेक वेळा तक्रार करूनही बोरी नदीवरील या धोकादायक पुलाची उंची वाढवली जात नसल्यानं नागरिकांनी प्रशासनावर आपला संताप व्यक्त केला.